नमस्कार, मी शर्वरी. कोल्हापुराची मिसळ संपूर्ण भारतातच नव्हे तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे. अगदी चटकदार आणि चवदार असलेली ही मिसळ ज्या पद्धतीनं झणझणीत आणि कोल्हापूरची लवंगी मिरची घातलेली आहे, अगदी त्याच पद्धतीनं कोल्हापूरचं राजकारण हे देखील महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या भारतात प्रसिद्ध आहे. सध्या कोल्हापुरातील राजकीय मिसळीची फोडणी अगदी जोरात तडतडत आहे. आमदार सतेज पाटील व खासदार धनंजय महाडिक एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या मार्गानं कोल्हापूर राजकारणात दोघेही आजपर्यंत कार्यरत होते. तर आता अमल महाडिक यांना महादेवराव महाडिक यांनी विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याची काहीशी तयारी केल्यामुळं भावाविरुद्ध खासदार धनंजय महाडिक आमदार सतेज पाटलांना मदत करणार का हा प्रश्न कोल्हापूरवासियांना पडलेला आहे. आणि एकूणच राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींनी खासदारांना मदत करायला लागते आमदार असं काहीसं बोलल्यानंतर येणाऱ्या एकूणच राजकारणात नेमकं काय घडणार आहे या विषयावरती पाहणार आहोत आपला हा स्पेशल रिपोर्ट. पाहत राहा. काही दिवसापूर्वी आमदार सतेज पाटलांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर निशाणा साधला. त्याला प्रत्युत्तर देत खासदारांनी चांगलीच तोफ डागली. ते म्हणाले की आम्ही कोणालाही फसवले नाही, त्यांचा पराभव हा त्यांच्या कर्मामुळेच झालेला आहे. आमदार सतेज पाटील हे काहीही बोलतात, त्यांना राजकीय बाळकडू कोणी पाजले हे सर्वांनाच माहिती आहे. पण आता शरद पवारांना पंतप्रधान करण्यासाठी एक एक सध्या खासदार महत्त्वाचा असताना आता आमदार आडकाठी घालतायत. तर मध्ये आमदारांचे वडील DY Patil यांनीही शरद पवारांना पंतप्रधान करण्यासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पण अशा वेळी वडिलांच्या भूमिकेला मुलाने विरोध करावा एवढेही ते असंस्कृत नाहीत, असाही कहीं पे निगाहे कहीं पे निशाना स्टाईल टोला लगावला. तर आगामी लोकसभा निवडणुकीत ते किती मदत करतात याच्यावर त्यांना किती मदत करायची हे ठरणार असल्याचे सांगत अमल महाडिक विधानसभेच्या आखाड्यात असताना आपण भावाविरुद्ध कशी मदत करणार असा सूचक इशाराही खासदारांनी यावेळी लगावला. Bureau report.